दर्यापुरात काँग्रेसमध्ये नगर परिषद निवडणूक 2025साठी प्रभाग क्रमांक 2मध्ये काँग्रेसकडून एकाच जागेसाठी दोघांना एबी फॉर्म देण्यात आला. पण छाननीअंती एका उमेदवाराचा अर्ज वैध आणि दुसऱ्याचा अवैध ठरल्याने मोठा राजकीय वाद उभा राहिला आहे. ज्येष्ठ पदाधिकारी देविदास काळे यांचा अर्ज बाद झाला असून इंद्रजीत देशमुख आता अधिकृत उमेदवार म्हणून मैदानात उतरले आहेत. या निर्णयावर काळे परिवाराने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
दर्यापूर नगर परिषद निवडणूक 2025 साठी प्रभाग क्रमांक 2 मागास प्रवर्ग राखीव या जागेसाठी काँग्रेसने एकाच प्रभागातून दोन उमेदवारांना एबी फॉर्म दिलाय. या निर्णयाने सुरुवातीलाच गोंधळ निर्माण झाला होता. छाननी दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी दादासाहेब दराडे आणि सहाय्यक निर्णय अधिकारी डॉक्टर रवींद्र कांडजे यांनी नियम पुस्तक तपासलेत. इलेक्शन मॅन्युअलनुसार जर एका पक्षाकडून दोन उमेदवारांना एबी फॉर्म दिला असेल तर ज्याने एबी फॉर्मसह अर्ज आधी दाखल केला त्याचा अर्ज वैध समजला जातो. नोंदवह्यानुसार इंद्रजीत देशमुख यांनी अर्ज लवकर दाखल केला होता. देविदास काळे यांचा अर्ज वेळेनंतर प्राप्त झाल्याचे नोंदीत दाखल झाल्याने त्यांचा अर्ज बाद करण्यात आलाय. या निर्णयानंतर काँग्रेसचा अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. बलाढ्य आणि ज्येष्ठ कार्यकर्ता असलेल्या काळे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी संताप व्यक्त केलाय. काळे कुटुंबियांनी भावनिक प्रतिक्रिया देत पक्षावर नाराजी व्यक्त केली आहे. दर्यापुरातील काँग्रेस संघटनेत या निर्णयामुळे मोठी खळबळ माजली असून पक्ष कार्यकर्त्यांमध्ये असमाधान वाढत आहे.